तर नमस्कार मित्रांनो, आज ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे की अथर्व सुदामे हा नक्की का बरं ट्रोल होतोय. अथर्व सुदामे ज्यांना माहीत नाही त्यांना मी थोड्या सोप्या भाषेत सांगतो. अथर्व सुदामे हा एक रील स्टार आहे. त्याचं तुम्ही रील्स फेसबुकवर, यूट्यूबवर, व्हॉट्सअपवर, इकडं तिकडं भरपूर अशा रील्स पाहिल्याच असं 100% तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम वापरत असाल तर अथर्व सुदामे हा कोण आहे? मराठी कंटेंट क्रिएटरमधला खूप मोठा एक क्रिएटर्स आहे. त्याचे खूप मिलियन्समध्ये फॉलोअर्स आहे. त्यांनी गणपती बसण्यापूर्वी एक 4-5 दिवसापूर्वी एक मस्त व्हिडिओ टाकला होता हिंदू मुस्लिम एकतेवर. तो व्हिडिओ पडताच त्याला काही तासामध्ये डिलीट करण्याची वेळ आली, कारण त्याला व्हिडिओ पडताच खूप वाईट वाईट कमेंट येत होत्या आणि त्याला I think मला धमकीचे पण फोन गेले असं वाटतंय. त्यामुळे त्याने तो व्हिडिओ डिलीट केला. तो व्हिडिओ कोणता आहे आणि काय आहे आपण तो पाहू आणि त्याने एक माफीचा पण व्हिडिओ त्याच्यानंतर जाहीर केलेला आहे, तो व्हिडिओ पण आपण पाहू.
दादा, ही मूर्ती कशी दिली?
भेजा है.
हा, पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय याला काय प्रॉब्लेम आहे?
म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
नाही पण
गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो, कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा. नमस्कार मित्रांनो, मी अथर्व सुदामे. काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे. पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाहीये. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर जसं प्रेम केलंय तसंच कायम ठेवा.